जुलै दोन हजार पंचवीस हा महिना कन्या राशीसाठी अनेक प्रकारचे लाभ घेऊन आलाय. खास करून पत्रकारिता, वकिली, शिक्षण अशा क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या लोकांना विशेष फायदे दिसून येतील. काही समस्या येतील, नाही असं नाही, परंतु तुम्ही तुमच्या व्यवसायातून नफा कमवू शकाल. आर्थिक स्थिती चांगली असेल. अचानक आर्थिक लाभाची सुद्धा शक्यता आहे. धार्मिक गोष्टींबाबत मात्र काही पैसे खर्च होऊ शकतात. आणखीन कोणत्या महत्त्वाच्या घटना आहेत ज्या कन्या राशीसाठी दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्यामध्ये घडू शकतात? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कन्या राशीच्या स्वभावाचं मुख्य वैशिष्ट्य असतं शिस्तप्रियपणा, परिपूर्णतेचा ध्यास, सेवाभाव आणि विश्लेषक दृष्टिकोन. अर्थात काय, कोणत्याही गोष्टी ही लोकं लवकर न स्वीकारता ती तपासून पाहतात, नीट विचार करतात, हे त्यांचं वैशिष्ट्य असतं. कन्या राशीचे लोक सगळ्या गोष्टी परफेक्ट करण्यावर भर देतात. कुठल्याही गोष्टीमध्ये चुका यांना अजिबात चालत नाहीत. ते स्वतःही करायचे टाळतात आणि इतरांकडनं झालेल्या त्यांना सहन होत नाही. यांना नियोजन, स्वच्छता, अचूकपणा या गोष्टींवर भर द्यायला आवडतं. जीवनात एक प्रकारची यांच्या शिस्त असते. बुद्धिमत्ता यांच्याकडे असते. ही लोकं हुशार असतात, तार्किक विचार करतात, अभ्यासू असतात. ज्ञान संपादन करायला यांना आवडतं. ही काही खास वैशिष्ट्य होती कन्या राशीच्या स्वभावातली. पण यांच्यासाठी त्रासदायक ठरणाऱ्या गोष्टी म्हणजे यांचा कुठल्याही गोष्टीचा अतिविचार करणं. प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण अति करतात, अतिविचार करतात, त्यामुळे निर्णय घ्यायला विलंब होतो. त्याचबरोबर टीकात्मक वृत्ती, इतरांचे दोष काढणं हा एक यांचा सगळ्यात मोठा दोष आहे. इतरांचे दोष हे पटकन ओळखतात आणि बऱ्याचदा समोरच्याला सांगूनही मोकळे होतात, ज्यामुळे समोरचा दुखावला जातो. आणि स्वतःसुद्धा कधीकधी परफेक्शनच्या मागे लागून, कामात परिपूर्णता साधण्याच्या मागे लागून स्वतःवर ताण ओढावून घेतात. पण जुलै महिन्यामध्ये कन्या राशीसाठी कुठल्या गोष्टी आहेत ज्या घडू शकतात? तर कन्या राशीची आर्थिक स्थिती जुलै महिन्यात प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल. तुम्ही तुमच्या कौशल्याने तुमचं उत्पन्न वाढवण्यावर भर द्याल. जोखमीच्या गुंतवणुकीपासून लांब राहण्याचा सल्ला मात्र या महिन्यापुरता तुम्हाला दिला जातोय, कारण अनपेक्षित खर्च तुमच्यासाठी थोडासा त्रास निर्माण करेल. तुमच्या कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तिथे तुम्हाला योग्य नियोजनाची गरज पडणार आहे. तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यवसाय करत असा, तुम्हाला तुमच्या कामाचं योग्य नियोजन करून ते काम करावं लागेल, तर तुमचे उद्दिष्ट साध्य होतील. आणि हे उद्दिष्ट साध्य करत असताना तुमच्यासोबत जे काम करतायत, तुमचे वरिष्ठ आहेत, तुमच्या हाताखालचे कर्मचारी आहेत, या सगळ्यांशी वारंवार योग्य संवाद साधणं सुद्धा आवश्यक आहे. तर तुम्ही तुमच्या कामामध्ये परफेक्शन मिळवू शकाल, काम योग्य प्रकारे पूर्ण करू शकाल.
कौटुंबिक जीवनात मात्र जुलै महिन्यामध्ये थोडासा ताणतणाव जाणवू शकतो. तुम्हाला तुमच्या शांत आणि समजूतदार वृत्तीने घरातले प्रश्न सोडवायचे आहेत. आरोग्य नक्कीच या महिन्यात तुमचं चांगलं राहणार आहे, पण अठरा जुलैनंतर मात्र प्रतिकारशक्ती कमी पडल्याने काही आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. त्यामुळे योग्य आहार, योग, ध्यानधारणा या गोष्टींची मदत तुमचं आरोग्य चांगलं ठेवायला तुम्हाला घ्यायची आहे. अगदी थोडक्यात सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकायचा म्हटलं तर करिअरच्या बाबतीमध्ये थोडेसे चढउतार जाणवतील आणि योग्य नियोजनाची गरज असेल. आर्थिक बाबतीत तुम्हाला बचत करण्यावर भर द्यायचा आहे. बजेटिंग, पैसा वाचवणं या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. कौटुंबिक जीवनामध्ये, प्रेम जीवनामध्ये योग्य प्रकारे संवाद साधून कुटुंबियांच्या आणि तुमच्या जीवनसाथीच्या भावना जाणून घ्यायच्या. त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही आहे आणि आरोग्याकडे सुरुवातीपासूनच चांगलं लक्ष द्यायचं आहे आणि नियमित झोप घ्यायची आहे. मंडळी, कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात जर अडचणी जाणवत असतील, मग त्या कुठल्याही प्रकारच्या असो, शारीरिक, मानसिक, आर्थिक किंवा विवाह जमत नाहीये, नोकरी मिळत नाहीये, अशा कुठल्याही अडचणी असतील तर गणपतीची उपासना करणं त्यांच्यासाठी फायद्याचं ठरतं. आता गणेश उपासनेमध्ये तुम्ही नियमित गणपती बाप्पाच्या एखाद्या मंत्राचा जप करू शकता किंवा गणपती बाप्पाचं संकटनाशक गणेश स्तोत्र रोज म्हणण्याचा नियम करू शकता किंवा अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. यापैकी कुठलाही एक पर्याय निवडून तो न चुकता नियमित करत राहिलात तर तुमच्या समस्या निश्चितच तो विघ्नहर्ता दूर करेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.